नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यापुढे रामनवमीची माहिती, कथा आणि महिमा घेऊन आली आहे. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम अवतरले होते असे शास्त्रात नमूद आहे. त्यामुळे या दिवशी रामनवमी साजरी केली जाते. या तिथीला जगतमाता आदिशक्ती आणि माता दुर्गाची नववी शक्ती माता सिद्धिदात्रीचीही पूजा केली जाते. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामांचा जन्म दुपारी झाला, म्हणून रामनवमी तिथीला दुपारी प्रभू श्रीरामांची पूजा केली जाते. प्रभू श्रीरामांची पूजा केल्याने माणसाच्या जीवनातील दुःख आणि संकटे कायमची दूर होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. तसेच प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद प्राप्त होतो. चला तर मग रामनवमीची पूजा पद्धत आणि शुभ मुहूर्त जाणून घेऊयात. शुभ काळ. पंचांगानुसार चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथी 16 एप्रिल रोजी दुपारी 1:23 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 17 एप्रिलला दुपारी 3:14 समाप्त होईल. सनातन धर्मात उदय तिथी मानली जाते, त्यामुळे 17 एप्रिल रोजी रामनवमी साजरी केली जाणार आहे. पूजेची वेळ. ज्योतिषांच्या मते रामनवमी तिथीला पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 11:03 ते दुपारी 1:38 आहे. याचवेळी दुपारची ही वेळ 12:21 ही मध्यस्थ आहे. सोप्या शब्दात सांगायचे तर दुपारी 12:21 ही प्रभू श्रीरामांची जन्मवेळ आहे. त्यामुळे या काळात भक्त श्रीरामांची आराधना करू शकतात. पूजेची पद्धत. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवव्या तिथीला ब्रह्ममुहूर्तावर उठून प्रथम प्रभू श्रीराम आणि माता जानकीला नमस्कार करून दिवसाची सुरुवात करावी. घर स्वच्छ करावे. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांचे तोरण लावावे. रांगोळीही काढावी. या दिवशी ध्वजारोहण केले जाते. सर्वप्रथम स्नान करून पवित्र होऊन पूजा साहित्य घेऊन पूजास्थळी बसावे. पूजेत तुळशीची पाने आणि कमळाची फुले अवश्य ठेवावे. त्यानंतर श्रीरामनवमीची षोडोपचार पूजा करावी. प्रसाद म्हणून खीर आणि फळे ठेवावीत. यावेळी हातावर पाणी घेऊन आचमन करावे व व्रताचा संकल्प करावा. रामनवमी तिथीला नवीन पिवळ्या रंगाचे कापड घालावे. यानंतर सूर्याला अर्घ्य द्यावे. त्यानंतर पूजा करताना पाटावर किंवा चौरंगावर लाल किंवा पिवळ्या रंगाचे कापड पसरून श्रीराम आणि माता सीतासह हनुमान यांचा फोटो ठेवावा.
ज्यांच्याकडे मूर्ती असतील त्यांनी मूर्ती ठेवावी. आता सर्वप्रथम आव्हान मंत्र म्हणून देवाचे ध्यान करावे. नंतर विधीनुसार हनुमानासह भगवान श्रीराम आणि माता जानकी यांची पूजा करावी. पूजेच्या वेळी राम चालिसा आणि रामस्तोत्राचे पठण करावे. शेवटी आरती करावी आणि भगवान श्रीरामांना सुख, समृद्धी आणि संपत्ती वाढीसाठी प्रार्थना करावी. पूजा आणि आरती केल्यानंतर घरातील सर्वांना कपाळावर टिळक लावावे. प्रसाद सगळ्यांना वाटावा. रामनवमी माहिती. राम हा शब्द रवी या शब्दाचा समानार्थी आहे, ज्याचा अर्थ स्वतःचा प्रकाश म्हणजेच अंतर्मनाला प्रज्वलित करणे, म्हणजे आपल्या अंतःकरणात जो प्रकाश आणि ज्योत पेटते तो राम आहे. आणि कदाचित हेच कारण आहे की माणसाच्या जन्मापासून शेवटपर्यंत फक्त रामाचे नाव सोबत असते. आत्म्याचा प्रकाश म्हणजे रामनाम आहे असे म्हटले जाते. रामनवमीची उत्पत्ती कशी झाली हे ग्रंथांमध्ये शोधले जाऊ शकते. जेव्हा हिंदू महाकाव्य रामायण वाल्मिकी ऋषींनी लिहिले होते, रामायण प्रभू श्रीरामांच्या कथा सांगते, ज्यांचा जन्म अयोध्येत राजा दशरथ आणि राणी कौसल्या यांच्या पोटी झाला होता. रामनवमी हा उत्सव 5000 वर्षांपूर्वी प्रभू श्रीरामांचे जन्मस्थान असलेल्या अयोध्येत पहिल्यांदा साजरा केला गेला असे मानले जाते. श्रीरामांच्या जन्माच्या स्मरणार्थ अयोध्येचा राजा महाराजा इक्ष्वाकू याने या उत्सवाची सुरुवात केली होती असे म्हणतात. रामनवमी हा एक हिंदू उत्सव आहे, ज्यामध्ये भगवान श्रीरामांचा जन्मदिवस संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. यामुळेच दरवर्षी या दिवशी हिंदू धर्माचे अनुयायी भगवान रामाचा जन्मदिवस मोठ्या थाटामाटात आणि रामनवमी म्हणून साजरा करतात. या दिवशी अनेक लोक आपली श्रद्धा व्यक्त करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम ठेवतात आणि प्रभू श्रीरामांचे स्मरण करण्यासाठी प्रभू श्रीरामांसाठी उपवास ठेवतात. रामनवमीच्या 8 दिवस आधीपासूनच रामनवमीची धामधूम सुरू होते. चैत्र महिन्याच्या पहिल्या तारखेपासून म्हणजेच गुढीपाडव्यापासून नवमी तिथीपर्यंत अनेक लोक स्नान करून शुद्ध सात्विक पद्धतीने श्रीरामांची पूजा करतात आणि रामरक्षा रोज 13 वेळा म्हणून त्याची सांगता रामनवमीला करतात असे म्हणतात. असे केल्याने रामरक्षा सिद्ध होते. रामनवमीच्या दिवशी अनेक लोक भगवान श्रीरामांच्या कथा आणि भजन, रामायण, रामरक्षा पठण करतात. हा उत्सव प्रभू श्रीरामांशी संबंधित असल्याने हिंदू धर्मातील लोकांसाठी हा दिवस अतिशय शुभ आहे. तसेच श्रीरामचरितमानसच्या बालकांडामध्ये वर्णन केलेल्या या दोह्यात नवमी तिथी मधुमास पुनीता, सुकुल पच्छ अभिजित हरिप्रीता, मध्य दिवस अतिशीतन घामा, पावन काल लोकविश्रामा. अर्थ, चैत्राचा पवित्र महिना होता, नवमी तिथी होती, तो शुक्ल पक्ष आणि देवांचा आवडता अभिजित मुहूर्त होता. दुपारची वेळ होती, ते फार थंड किंवा उष्ण नव्हते. तो पवित्र काळ सर्व जगाला शांती देणारा होता. गोस्वामी तुलसीदासांनी त्यावेळच्या मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम यांच्या जन्माच्या वातावरणाचे सुंदर असे वर्णन केले आहे. रामनवमी उत्सव. चैत्र महिन्यातील नवरात्रीची समाप्ती रामनवमीच्या दिवशी होते. या दिवशी अनेक हिंदू लोक अयोध्येला जातात आणि शरयू नदीत स्नान करतात. या दिवशी अनेक ठिकाणी उपवास आणि हवन केले जातात. असे मानले जाते की या दिवशी व्रत केल्यास उपासकाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि इच्छित फळ प्राप्त होते. या दिवशी अयोध्येत चैत्र राम जत्रेचे आयोजन केले जाते, ज्यात दरवर्षी मोठी गर्दी पाहायला मिळते. रामनवमीच्या दिवशी स्नान केल्यानंतर घरोघरी मंदिरांमध्ये रामचरितमानसचे पठण केले जाते आणि अनेक ठिकाणी पुराणांचेही पठण केले जाते. रामनवमी आणि महानवमीमध्ये काय फरक आहे? रामनवमी आणि महानवमी हे दोन्ही भारतीय हिंदू धर्मातील प्रमुख उत्सव आहेत. मात्र दोन्ही उत्सवांमध्ये फरक आहे. रामनवमी हा हिंदू उत्सव आहे जो दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमीला साजरा केला जातो. हा दिवस श्रीरामांच्या जन्मानिमित्त साजरा केला जातो. रामनवमी हा हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा उत्सव मानला जातो. त्याचवेळी महानवमी हा आणखी एक हिंदू उत्सव आहे जो शारदीय नवरात्रीमध्ये येतो. महानवमी हा श्रद्धेचा आणि उपासनेचा दिवस आहे जो नवरात्रीच्या 9 दिवसांच्या शेवटी येतो. या दिवशी माता दुर्गेची पूजा केली जाते. अशा प्रकारे रामनवमी आणि महानवमी हे दोन्ही वेगवेगळे उत्सव आहेत जे वेगवेगळ्या प्रसंगी साजरे केले जातात. रामनवमी ही भगवान श्रीरामांच्या जन्माच्या निमित्ताने साजरी केली जाते, तर महानवमी नवरात्रीच्या 9 दिवसांच्या शेवटी साजरी केली जाते आणि दुर्गादेवीच्या उपासनेला समर्पित आहे. दोन्ही उत्सवांमध्ये भाविकांकडून धार्मिक पूजा केली जाते आणि विविध रामायण श्लोकांचे पठण केले जाते. थोडक्यात रामनवमी आणि महानवमी हे दोन्ही प्रमुख हिंदू उत्सव आहेत, परंतु दोन्हीमध्ये फरक आहे. तर मित्रांनो, रामनवमी निमित्ताने त्या दिवशी श्रीरामांची जन्मकथा ऐकतात. श्रीरामांची कथा ही कितीही ऐकली तरी परत परत ऐकावीच वाटते. चला तर मग कथेला सुरुवात करूयात. श्रीरामांची जन्मकथा. रामायण आणि रामचरितमानस पवित्र ग्रंथ आहेत.
तुलसीदास यांनी श्रीरामाला ईश्वर मानत रामचरितमानसची रचना केली आहे. परंतु आदिकवी वाल्मिकी यांनी आपल्या रामायणात श्रीराम यांना मनुष्य मानले आहे. तुलसीदास यांचे रामचरितमानस श्रीरामांच्या राज्याभिषेकानंतर समाप्त होते, तर श्री वाल्मिकी यांनी आपल्या रामायणात श्रीराम यांचे जलसमाधी घेईपर्यंत वर्णन केले आहे. महाराज दशरथांनी पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ सुरू करण्याचा निर्णय घेतला. महाराजांच्या आज्ञेनुसार श्यामकर्ण अश्व चतुरंगिनी सेनेसह सोडवण्यात आला. महाराज दशरथ यांनी सर्व मनस्वी, तपस्वी, विद्वान ऋषीमुनींना व वेदविज्ञ प्रकांड पंडितांना यज्ञ संपन्न करण्यासाठी आमंत्रित केले. योग्य वेळ आल्यावर महाराज दशरथ आपले गुरु वशिष्ठ आणि आपले परममित्र अंगदेशाचे अधिपती लोभपाद व त्यांचे जावई शृंगी ऋषींसह यज्ञमंडपात आले. या प्रकारे महान यज्ञाचे विधिपूर्वक शुभारंभ केले गेले. संपूर्ण वातावरण वेदांच्या ऋचांच्या उच्च स्वरात पाठ उत्स्फूर्त होत असल्याने आणि समिधाच्या सुगंधाने दरवळू लागला. सर्व पंडित, ब्राह्मण, ऋषींना योग्यतेनुसार धनधान्य, गौमाता आणि इतर भेट देऊन यज्ञसमाप्ती झाली. राजा दशरथ यांनी यज्ञाचा प्रसाद आपल्या महालात जाऊन आपल्या तिन्ही पत्नींना वितरित केला. प्रसाद ग्रहण केल्यानंतर परिणामस्वरूप तिन्ही राण्या गर्भवती झाल्या. जेव्हा चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला पुनर्वसू नक्षत्रात सूर्य, मंगळ, शनी, बृहस्पती आणि शुक्र आपापल्या उच्च स्थानात विराजित होते, तेव्हा कर्क लग्न उदय होताच महाराज दशरथ यांच्या मोठ्या राणी कौसल्या यांच्या गर्भातून एक शिशु जन्माला आला. शिशु नीलवर्ण, चुंबकीय आकर्षण, खूप तेजस्वी, परमकांतिवान आणि अत्यंत सुंदर होता. त्या शिशुकडे बघणारे एक टक लावून त्याकडे बघतच राहायचे. यानंतर शुभ नक्षत्र आणि शुभ घडीत महाराणी कैकेयीला मुलगा झाला. यांच्यासह तिसरी राणी राणी सुमित्रा यांनी दोन तेजस्वी पुत्रांना जन्म दिला. संपूर्ण राज्यात आनंद पसरला. महाराज यांच्या घरी चार पुत्रांच्या जन्माच्या उत्साहात गंधर्व गान करू लागले, अप्सरा नृत्य करू लागल्या, देवता आपल्या विमानातून फुलांचा वर्षाव करू लागले. राजद्वारावर आशीर्वाद देण्यासाठी आलेल्या ब्राह्मण आणि याचकांना महाराजांनी उन्मुक्त हस्ताने दान दक्षिणा दिली. पुरस्कार स्वरूप प्रजेला धन, धान्य आणि दरबारात असणाऱ्यांना दागिने, रत्न प्रदान केले गेले. चारी पुत्रांचं नामकरण महर्षी वशिष्ठ यांच्याद्वारे केले गेले.
त्यांचे नाव रामचंद्र, भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न असे ठेवले गेले. जसं जसं वय वाढत गेलं, रामचंद्र गुणांमध्ये आपल्या भावांपेक्षा प्रगती करत राहिले आणि प्रजेत लोकप्रिय होऊ लागले. ते अत्यंत विलक्षण प्रतिभेचे धनी होते. परिणामस्वरूप अल्पकाळातच सर्व विषयात पारंगत झाले. ते सर्व प्रकारच्या अस्त्रशस्त्र हाताळणे आणि हत्ती, अश्व यांसह सर्व प्रकारच्या वाहनांवर स्वारी करण्यात निपुण झाले. ते सतत माता, पिता आणि गुरुजनांच्या सेवेत असायचे. त्यांचे तिघ भाऊ देखील त्यांचं अनुसरण करायचे. चारी भावांमध्ये गुरुबद्दल आदर व श्रद्धा होती. चारी भावंडांमध्ये प्रेम आणि सन्मानाची भावना देखील होती. चारीही मुलांना पाहून महाराज दशरथ मनापासून अभिमानाने व आनंदाने भरून जात असे. प्रभू श्रीराम हे श्री विष्णूंचे सातवे अवतार होते. रावणाचे अत्याचार संपवण्यासाठी आणि पृथ्वीवरून दुष्टांचा नायनाट करून नवीन धर्माची स्थापना करण्यासाठी भगवान श्रीरामांचा जन्म झाला. म्हणूनच रामनवमी हा उत्सव प्रभू श्रीरामांची जयंती म्हणून साजरा केला जातो. धर्मग्रंथानुसार असे देखील मानले जाते की भगवान श्रीरामांनी लंका जिंकण्यासाठी दुर्गादेवीची पूजा केली होती. चैत्र महिन्यातील नवरात्र संपल्यानंतरच रामनवमीचा उत्सव येतो. प्रभू श्रीराम हे एक आदर्श पुरुष मानले जातात आणि प्रभू श्रीरामांनीही अनेकांना योग्य मार्ग दाखवला. रामनवमीचा महिमा. रामनवमीचा महिमा विशेष आहे, कारण हा उत्सव प्रभू श्रीरामांशी संबंधित आहे. हिंदू धर्मात अनेक लोक आजही रामराम म्हणतात आणि कोणतीही आपत्ती, भय, संकट आले तर हे राम असे म्हणतात. पुराण आणि धर्मग्रंथानुसार रामनाम हे स्वतः प्रभू रामापेक्षा श्रेष्ठ आहे. स्वतः महादेवही श्रीरामांचे नामस्मरण करतात. रामनाम हे दुःख दूर करणारे, दुःखांचा नाश करणारे आहे. रामनामाचा जप करणाऱ्यांवर कोणतीही परिस्थिती हवी होत नाही असे मानले जाते. जर एखाद्या व्यक्तीने शेवटच्या क्षणी रामाचे नाव घेतले तर त्याच्या आत्म्याला मोक्ष प्राप्त होतो. आता निष्कर्ष बघूयात. शेवटी रामनवमी हा एक महत्त्वपूर्ण हिंदू उत्सव आहे, जो प्रभू श्रीरामांचा जन्मदिवस म्हणून साजरा करतो, जो सत्य, धार्मिकता आणि करुणेचे प्रतीक म्हणून पूज्य आहे. या उत्सवाची उत्पत्ती प्राचीन भारतात झाली आहे आणि गेल्या काही वर्षात तो अधिक विस्तृत आणि व्यापक उत्सवात विकसित झाला आहे. रामनवमी साजरी करण्यावरून वाद निर्माण झाले असले तरी हा उत्सव लोकांसाठी सद्गुणी जीवन जगण्याच्या महत्त्वावर चिंतन करण्याचा आणि उपासना व उत्सवात एकत्र येण्याचा एक प्रसंग आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा आणि माहिती कशी वाटली ते नक्कीच सांगा आणि हो, लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. RD स्टोरीजला सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन कथेत.